तर शेतकरी मित्रांनो, आता देवेंद्र फडणवीस यांनी या अगोदर सुद्धा एक कर्जमाफी केली होती, ती म्हणजे दोन हजार चौ चौदा मध्ये चौतीस हजार कोटींची कर्जमाफी ही देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळेस मुख्यमंत्री असताना त्यांनी केली होती. त्या त्या कर्जमाफीला छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी असं म्हटलं होतं. त्यानंतर दोन हजार सतरामध्ये सुद्धा कर्जमाफी झाली, तर त्या कर्जमाफीला महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना असंही नाव देण्यात आलं. परंतु मित्रांनो, त्यावेळेस सरकारने इतक्या काही अटी शर्ती घातल्या होत्या त्यामध्ये, तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः सुद्धा कबूल केलेलं आहे की त्यावेळेस शेतकरी बांधवांना खूप त्रास सहन करावा लागलेला आहे आपली कर्जमाफी करण्यासाठी. आणि चौतीस हजार कोटी रुपयांची जी काही कर्जमाफी शेत देवेंद्र फडणवीस साहेबांनी केली होती त्यावेळेस, तर त्यामध्ये भरपूर शेतकरी बांधव असे राहिलेले आहेत की त्यांची कर्जमाफी ही झालीच नाही. म्हणजे ते कर्जमाफीसाठी पात्र होते, परंतु तरी सुद्धा त्यांची कर्जमाफी झालेली नाही, कारण सरकारकडनं इतक्या अटी शर्ती देण्यात आलेल्या होत्या आणि त्या अटी शर्ती पूर्ण करता करता शेतकरी बांधव त्रस्त झाला आणि त्या अटी शर्ती पूर्ण करू न शकल्यामुळे शेतकरी बांधवांची कर्जमाफी, बरेच शेतकरी बांधव कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहेत. आणि मित्रांनो, दोन हजार सतरामध्ये सुद्धा तसंच झालेलं आहे, बरेच शेतकरी बांधव कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहेत. आणि त्यामुळे आता दोन हजार चोवीस मध्ये ज्यावेळेस शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार आहे त्यावेळेस शेतकरी बांधवांना एकच आशा आहे की सरकारने म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत तर यांनी कुठल्याही प्रकारच्या अटी शर्ती लावू नये, म्हणजे कुठल्याही प्रकारच्या अटी शर्ती यामध्ये ठेवू नये आणि अटी शर्ती न लावता शेतकरी बांधवांची कर्जमाफी करावी. परंतु मित्रांनो, आता हिवाळी अधिवेशन चालू होत आहे, तर हिवाळी अधिवेशनामध्ये आपले विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा प्रश्न उठवलेले आहेत. यांनी भाजप सरकारला सांगितलेलं आहे की तुम्ही तुमचे तुम्ही जो काही शेतकरी बांधवांना जाहीरनामा दिला होता निवडणुकीपूर्वी, तर तो जाहीरनामा पूर्ण करण्याची वेळ आता आलेली आहे. त्यामध्ये बरेच तुम्ही वचनं दिलेले आहे शेतकरी बांधवांना, त्यामध्ये तुम्ही बारा हजार रुपये जे मानधन देत होता तर ते बारा हजारावरून पंधरा हजार रुपये करणार होता. त्यानंतर शेत शेतकऱ्यांच्या कापूस आणि सोयाबीन या भाव पिकाला हमीभाव सहा हजार रुपये हमीभाव देणार होता, तो सुद्धा दिलेला नाही. त्यानंतर लाडक्या बहीण योजनेचे <coughs> पंधराशे रुपयाऐवजी एकवीसशे रुपये देणार होते, तेही अद्याप दिलेले नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांची कर्जमाफी करू तो तीही केलेली नाही. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं एक वाक्य नेहमी असायचं, आम्ही शेतकरी बांधवांचा सात बारा कोरा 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 करणार आहोत, तर मग तो सुद्धा अजून तुम्ही केलेला नाही असं विजय वडेट्टीवार यांनी अगोदरच प्रश्न उपस्थित केलेला आहे. परंतु आज हिवाळी अधिवेशन चालू होत आहे, जर विरोधी पक्षनेत्यांनी हा आवाज उठवला, शेतकरी बांधवांसाठी त्यांनी जर प्रश्न आपले मांडतच राहिले, त्यांनी जर ही मागणी करतच राहिले तर लवकरात लवकर आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी होईल अशी शंका आहे. म्हणजे ती देवेंद्र फडणवीस साहेबांना करावीच लागणार आहे, कारण शेतकरी बांधवांनी भूतो ना भविष्य शेतकरी बांधवांनी देवेंद्र फडणवीस साहेब म्हणा किंवा महायुती सरकारला निवडून दिलेला आहे. आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याचा लाभही घेतलेला आहे, मुख्यमंत्रीपदाची शपथही घेतलेली आहे आणि मग आता त्यांची वेळ आहे की शेतकरी बांधवांसाठी उभं राहायचं. शेतकरी बांधवांना जे काही शब्द त्यांनी दिलेले आहे तर ते त्यांना आता पूर्ण करावेच लागतील. तर मग मित्रांनो, आता जर ही जर कर्जमाफी झाली तर कर्जमाफी सहकारी बँका आणि सरकारी बँका या दोन्ही बँकांमध्ये होत असते, कारण या दोन्ही बँकांमध्ये आपल्याला शेतीसाठी कर्ज हे भेटत असतं. त्यामुळे तुम्ही जर सहकारी बँकांमधून कर्ज घेतलेलं असेल तरी तुमचं माफ होईल, तर सहकारी बँकेतून कर्ज घेतलं असलं तरी तुमचं माफ होणार आहे. त्यामुळे काही म्हणजे कुठल्याही शेतकरी बांधवांनी असं समजायचं नाही की माझं कर्ज माफ होईल की नाही होणार. तर सहकारी आणि सरकारी या दोन्ही बँकांचं कर्ज माफ होत असतं आणि शक्यतो आपल्याला शेतीवरती सहकारी आणि सरकारी या दोन्हीच बँकेमध्ये कर्ज हे भेटत असतात. राहिला प्रश्न आता कर्ज केव्हाचं माफ होणार, तर मित्रांनो दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस या कालावधीमध्ये या अगोदर सुद्धा कर्जमाफी झालेली आहे. त्यामुळे आता दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमधील शेतकरी बांधवांची कर्जमाफी होऊ शकते अशी शक्यता आहे. म्हणजे परंतु अद्याप याबद्दलचं कुठलंही अपडेट आलेलं नाही, परंतु थोडीशी शक्यता आपण वर्तवली तर खरं तर दोन हजार एकोणावीस पासूनच कर्जमाफी दोन हजार चौदा पासूनच कर्जमाफी द्यायला हवी, कारण दोन हजार चौदा आणि सतरामध्ये जी कर्जमाफी झालेली आहे त्यामध्ये बरेच शेतकरी बांधव वगळलेले आहेत. तर त्यांना सुद्धा या कर्जमाफीचा लाभ व्हावा यासाठी सरकारने दोन हजार चौदा पासूनच कर्जमाफी करायला हवी. परंतु शक्यतो सरकार दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस पर्यंतची कर्जमाफी करेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. परंतु मित्रांनो आता हिवाळी अधिवेशनामध्ये लवकरच चर्चा होईल, हिवाळी अधिवेशनामध्ये निर्णय घेतले जातील आणि ज्यावेळेस निर्णय घेतले जातील किंवा जी आर काढला जाईल त्यावेळेस तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं नक्कीच काम केलं जाईल. आणि अद्याप कुठली अपडेट आलेली नाही, परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांना लवकरात लवकर शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही करावीच लागेल. त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं, आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार आहोत, आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत, त्यामुळे त्यांना त्यांचा शब्द हा पाळावाच लागेल. मित्रांनो तुम्ही अद्याप कर्ज भरलेलं नसेल तर भरूही नका, कारण थोडे दिवस वाट बघायची आहे, कारण आता बँकांकडनं शेतकरी बांधवांना नोटिसा यायला सुरुवात झालेली आहे, परंतु नोटिसा आल्यानंतर काही होत नसतं. नोटीस जरी आलेली आहे तरी तुम्ही बँकांना सांगायचं आहे की आम्हाला आता कर्ज भरण्याची आमच्यात ताकद नाही किंवा आम्हाला कर्ज भरायचं नाहीये आणि थोडे दिवस शांत राहायचं आहे, कारण कर्जमाफी ही होऊ शकते आणि होणारच आहे. मित्रांनो ही होती महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.